आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दहीखेड शिवारात संपत्तीच्या वादातून एकाची हत्या. सोनपेठ तालुक्यातील दहीखेड शिवारात संपत्तीच्या वादातून महावीर रामराव सोट या 38 वर्षीय व्यक्तीची हत्या करण्यात आली. सोनपेठ पोलीस ठाण्यात विनोद हाके यांनी तक्रार दाखल केली की मावस भावामध्ये आजोबाकडून मिळालेल्या वाडा व इतर संपत्तीच्या कारणातून वाद सुरू होता. 10 जून मंगळवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास या वादासंदर्भात महावीर सोट यांच्या घरी चर्चेकरिता बैठक बोलविण्यात आली. त्यात तोडगाही निघाला, परंतु वाद मिटल्याचा बहाणा करीत समाधान बर्वे, दत्ता बर्वे यांनी महावीर यांना शेतावर नेले व त्या ठिकाणी धारदार शस्त्राने त्यांच्या गळ्यावर, तोंडावर व छातीवर आणि पोटावर वार केले, त्यात ते मृत्यू पावले असे नमूद केले. सोनपेठ पोलिसांनी या प्रकरणी समाधान सूर्यकांत बर्वे, दत्ता गंगाधर बर्वे, सूर्यकांत बापू बर्वे, पार्वती सूर्यकांत बर्वे, इंदुमती गणपत बर्वे, शुभम गणपत बर्वे, राजाराम अनंता बर्वे, ईश्वर अनंता बर्वे यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले आहे. राजस्थानी मल्टी स्टेट सोसायटीत 76 लाखाची फसवणूक. परभणी शहरातील राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या कच्ची बाजार शाखेने जास्त व्याजाचा परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची 76,35,479 रुपयांची फसवणूक केल्याबद्दल नानलपेठ पोलीस ठाण्यात राजस्थानी मल्टीस्टेट सोसायटीचे अध्यक्ष चंदूलाल बियाणी यांच्यासह 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीच्या कच्ची बाजार शाखेद्वारे गुंतवणूकधारकांना 12 ते 13% व्याजदराचे आमिष दाखविले जात होते. त्यामुळे काही गुंतवणूकधारकांनी जादा व्याजाच्या आमिषामुळे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली. अनिल आरबाड सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने सेवानिवृत्तीनंतर मिळालेली संपूर्ण रक्कम या मल्टी स्टेटच्या शाखेत गुंतवली, परंतु सुरुवातीच्या काळात काही महिने परतावा मिळाल्यानंतर लाभ बंद करण्यात आला. त्याबाबत आरबाड यांच्यासह अन्य गुंतवणूकधारकांनी संपर्क साधला तेव्हा या खातेदारांना उडवाउडवीचे उत्तर मिळाली. त्यामुळेच आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आल्यानंतर 21 गुंतवणूकधारकांनी नानलपेठ पोलीस ठाणे गाठून मल्टी स्टेटच्या अध्यक्षासह एकूण 14 जणांविरुद्ध फसवणुकीची तक्रार दाखल केली. नानलपेठ पोलिसांनी मल्टी स्टेटचे अध्यक्ष चंदूलाल बियाणी, उपाध्यक्ष बालचंद्र लोढा, सचिव बद्रीनाथ बाहेती, सहसचिव प्रल्हाद अग्रवाल, कोषाध्यक्ष विजय लड्डा, संचालक अशोक जाजू, सतीश सारडा, अजय पुजारी, प्रेमलता बाहेती, कल्पना बियाणी, नामदेव रोडे, कार्यकारी संचालक जगदीश बियाणी, मुख्य कार्यकारी अधिकारी व्यंकटेश कुलकर्णी व परभणी शाखा व्यवस्थापक गोपी सोमानी यांच्याविरुद्ध नारायणपेठ पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. अंबरवाडी शिवारात पाण्यात बुडून 15 वर्षीय मुलाचा मृत्यू. येलदरीच्या बॅकवॉटरमध्ये आंघोळीसाठी गेलेल्या मुलाचा पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून मृत्यू झाल्याची घटना 10 जून रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अंबरवाडी शिवारात घडली. या प्रकरणी बामणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. चीमा शामराव हाके यांनी खबर दिली आहे की पवन राजेश पवार, वय 15 वर्ष असे मयताचे नाव आहे. पवन पवार हा आंघोळीसाठी येलदरीच्या बॅकवॉटरमध्ये गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने खोल पाण्यात गेल्यावर पोहता येत नसल्याने पवनचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या प्रकरणी बामणी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पशुवैद्यकीय दवाखान्यात पूर्णवेळ डॉक्टर नसल्याने पशुपालकांची हेळसांड. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2मध्ये पूर्णवेळ डॉक्टर नसल्याने पशुपालकांची हेळसांड होत असून अतिरिक्त पदभार असलेले डॉक्टर आठवड्यातून 2 वेळा येतात. पूर्णवेळ डॉक्टर नेमणूक करावी अशी मागणी पशुपालकांमधून होत आहे. कौसडी येथील वैद्यकीय दवाखाना श्रेणी 2 अंतर्गत मारवाडी, मंगरूळ तांडा, निवडी, पिंपळगाव गायके, कुंभारी, गोंदळा, दुधनगाव या गावांचा समावेश असून सध्या या पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2मध्ये मागील अनेक वर्षापासून कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध नसल्याने पशुपालकाचे ताण वाढले आहे. तब्बल 3 वर्षापासून कायमस्वरूपी डॉक्टर नसल्याने अतिरिक्त पदभार दिलेले डॉक्टर येतात आठवड्यातून 2 वेळा. मागील 6 ते 7 महिन्यापासून या पशुवैद्यकीय दवाखान्याचा कारभार मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमधील एका कर्मचाऱ्यावर भार टाकण्यात आला आहे. तर काही दिवसापूर्वी प्रशासनाने अतिरिक्त पदभार म्हणून एका डॉक्टराची नेमणूक केली आहे, पण तो डॉक्टर आठवड्यातून 2 दिवस उपस्थित राहत आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून पशूंना अनेक रोगांची लागण होण्याची शक्यता आहे. तसेच या दिवसात पशुवर शेतातील कामे जास्त प्रमाणात असते व पशूंचे आरोग्य बिघडले तर शेतातील मशागत ही व इतर कामे खोळंबतात. त्यामुळे कौसडी येथील पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी 2मध्ये कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध करून देण्याची मागणी पशुपालकांमधून होत आहे.
कर्जमाफी होईपर्यंत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहणार. निवडणूक प्रचारात सरकारने दिलेल्या शब्द पाळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावे, तसेच शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना समान 5 लाख रुपये घरकुलसाठी द्यावे व पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मार्फत करावा, या प्रमुख मागणीसह इतर एकूण 17 मागण्यासाठी दिनांक 8 जून 2025 पासून बच्चूभाऊ कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळ, गुरुकुंज, मोझरी, जिल्हा अमरावती येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के यांच्यासह 12 पदाधिकारी व कार्यकर्त्यासह बेमुदत अन्नत्याग आंदोलनास बसले आहे. आज अन्नत्याग आंदोलनाचा चौथा दिवस असून अन्नत्यागामुळे शिवलिंग बोधने यांची तब्येत खालावली असून त्यांना रक्तदाब कमी झाला आहे. बच्चू कडू यांच्या विनंतीवरून शिवलिंग बोधने यांनी रक्तदाबाची गोळी सुरू केली आहे. अशा परिस्थितीत जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार, अशी भूमिका शिवलिंग बोधने यांच्यासह इतर सर्व उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. मोटरसायकल चोरी करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. परभणी शहरासह जिल्ह्यात मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 10 मोटरसायकली जप्त करण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागास तपास करण्याचे निर्देश दिले. तेव्हा या विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने नानापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचा व आरोपींचा शोध घेतला असता धार रस्त्यावरील आंबेडकर नगरातील अरुण उत्तम कांबळे यांनी त्याच्या इतर साथीदारासह मोटरसायकली चोरलीची माहिती हाती आली. या पथकांनी सापळा रचून मोहन नोहगरे, ओंकार तिथे, मल्हारी उर्फ हरी कसबे व नागेश तुरे या आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 10 मोटरसायकली जप्त केल्या. एकूण 4,20,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त केला. या टोळीने नानापेठ, ताडकळस, नवा मोंढा, चोडावा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गुन्हे केले आहेत, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाने दिली आहे. तपास कार्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मोतेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, विलास सातपुते, रवी जाधव, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, निलेश परसोडे, शेख रफिउद्दीन, परसराम गायकवाड, दीपक मुद्दीराज, मधुकर ढवळे, रणजित आगडे यांच्यासह सायबर पोलीस ठाण्याचे गणेश कौटकर यांचा सहभाग होता.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.